शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ganesh Wandare या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत कांद्याच्या प्लॉटवरती आणि कांद्याची लागवड करून जवळपास चाळीस ते पन्नास दिवस, काही ठिकाणी तीस दिवस झालेले आहेत. आणि याच दरम्यान म्हणजेच तीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान कांदा पिकामध्ये तण नियंत्रण करणे अत्यंत महत्त्वाचे असते शेतकरी बंधूंनो. तर याच कालावधीमध्ये तण नियंत्रणासाठी कुठली तणनाशक वापरायची याच संदर्भामध्ये मी तुम्हाला थोडक्यात चर्चा करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने आपण क्युझाल्फाप इथाईल आणि ऑक्झिफ्लोरिफेन हे दोन कंटेंट असणारे औषधं मार्केटमध्ये असणारी प्रामुख्याने आपण फवारणी करत असतो. परंतु याच्यामधलं जे काही क्युझाल्फाप इथाईल आहे या याचा रेसिड्यूज त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे तण नियंत्रण त्या ठिकाणी जास्त प्रकारे होत नाही. म्हणून दोन प्रकारची वेगळी औषध मी तुम्हाला आता याच माध्यमातून सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, क्लोडिनोफॉप प्रोपॅग्रिल अधिक ऑक्झिफ्लोरिफेन या प्रकारचं कंटेंट असणारं मार्केटमध्ये औषध आहे, वेगळ्या ब्रँड नेम आहे, ते तुम्ही पहा. चाळीस एम एल प्रतिपंपासाठी घेतलं तर चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे एक. आणि दुसरा जो दुसरा जो काही तुम्हाला सांगणार आहे कंटेंट प्रोपिनोफॉप प्रोपॅग्रिल अधिक अधिक ऑक्झिफ्लोरिफेन असे वेगवेगळ्या प्रकारची दोन औषधं मार्केटमध्ये मिळतात कंटेंट असणारी, जे ज्याचं प्रमाण तुम्हाला पंचवीस एम एल पंचवीस एम एल प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. आणि हे दोन प्रकारचे औषध जर आपण घेतली तर याचाही रिझल्ट आपल्याला अतिशय उत्तम असा मिळणार आहे शेतकरी बंधूंनो. आणि अशा प्रकारची दोन ते तीन कॉम्बिनेशन्स तुम्हाला सांगितलेले शेतकरी बंधूंनो, जर आपण वापरले कांदा पिकामध्ये तर त्याचे रिझल्ट्स आपल्याला अत्यंत महत्त्वाचे, म्हणजे अत्यंत उपयुक्त असं हे औषध भेटणार आहे आणि त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले भेटणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.